खेडपाठोपाठ जुन्नर तालुक्यात मोठी कारवाई करण्यात आली असून जुन्नरमध्ये एका इसमास गावठी पिस्तूल बाळगल्याप्रकरणी ताब्यात घेण्यात आले आहे. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून गावठी पिस्तूल आणि एक जिवंत कारतूस हस्तगत करण्यात आले आहे. लोकल क्राईम ब्रँचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतीच खेडमध्ये मोठी कारवाई झाली. तेथेही दोन इसम आणि दोन गावठी कट्टे हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. जुन्नर शहरात गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या संशयित रोहित साधू बटनपुरे, वय 19, राहणार बहुळ, तालुका खेड याला लोकल क्राईम ब्रँचने बेड्या ठोकल्या असल्याची अधिकृत माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी झंझावात न्यूजला दिली. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली लोकल क्राईम ब्रँचचे पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जुन्नर जवळच्या कुरणफाटा येथे एक इसम येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्तूल आहे. मिळालेल्या बातमीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी रोहित साधू बटनपुरे, वय 19, राहणार बहुळ, तालुका खेड, जिल्हा लातूर याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस मिळून आले. आरोपीला बेड्या ठोकल्या असून त्याच्याजवळील पिस्टल आणि जिवंत काडतूस हस्तगत केले आहे. जुन्नर पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी जुन्नर पोलीस यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, राजू मोमीन, हेमंत विरोळे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले, निलेश सुपेकर, गृहरक्षक दलाचे जवान आकाश खंडे यांनी केले आहे. Bureau report, Zanzavat news, Junnar.